नमस्कार सखी हो, आपलं स्वागत आहे आपल्या सखी किचन टिप्स या चॅनलवर. आजचा विषय खूपच महत्त्वाचा आहे, कारण चुकीच्या सवयींमुळे केस गळणे, केस पातळ होणे, कोंडा, अकाली पांढरे केस अशा समस्या वाढतात. म्हणून आज आपण सविस्तर पाहणार आहोत, केसांना किती वेळा तेल लावावे, कोणते तेल वापरावे, केस कधी आणि किती वेळा धुवायचे. चला तर मग सुरुवात करूया. एक, केसांना तेल का लावणं गरजेचं आहे? तेल लावल्यामुळे केसांच्या मुळांना पोषण मिळतं, रक्ताभिसरण वाढतं, केस गळणे कमी होतं, केस मजबूत आणि चमकदार होतात. तेल लावल्यास केस कोरडे, तुटणारे आणि निस्तेज होतात. दोन, आठवड्यातून किती वेळा तेल लावावं? सामान्य केस असतील तर आठवड्यातून दोन वेळा तेल लावणं पुरेसं आहे. खूप कोरडे किंवा गळणारे केस असतील तर आठवड्यातून तीन वेळा चालेल. रोज तेल लावणं आवश्यक नाही, उलट त्यामुळे कोंडा वाढू शकतो. तीन, केसांना कोणते तेल लावावे? केसांसाठी सर्वोत्तम तेल खोबरेल तेल, बदाम तेल, एरंडेल तेल थोड्याच प्रमाणात, तिळाचे तेल. खोबरेल एरंडेल तेल हे मिश्रण केस गळतीसाठी खूप उपयोगी आहे. चार, तेल लावताना कशी पद्धत असावी? तेल नेहमी कोमट करून घ्या. बोटांच्या टोकांनी मुळांवर हळूवार मसाज करा. जोरात चोळू नका. दहा ते पंधरा मिनिटांचा मसाज पुरेसा असतो. पाच, तेल किती वेळ केसात ठेवावे? किमान एक तास, जास्तीत जास्त सहा ते आठ तास. रात्रभर तेल ठेवणं प्रत्येकासाठी योग्य नसतं. कोंडा किंवा डोके दुखत असेल तर रात्रभर तेल टाळा. सहा, केस किती वेळा धुवायचे? सामान्य केस आठवड्यातून दोन वेळा. खूप घाम येणारे किंवा तेलकट केस आठवड्यातून तीन वेळा. रोज केस धुणं टाळा, यामुळे केस कमकुवत होतात. सात, केस धुण्यासाठी पाणी कसं असावं? खूप गरम पाणी टाळा. कोमट किंवा साधं पाणी वापरा. गरम पाण्याने केस धुतल्यास केस कोरडे आणि तुटणारे होतात. आठ, शॅम्पू कसा वापरावा? शॅम्पू थेट केसांवर लावू नका. थोड्या पाण्यात मिसळून मग केसांवर लावा. आठवड्यातून दोन वेळांपेक्षा जास्त शॅम्पू नको. नऊ, केस धुतल्यानंतर काय करावे? टॉवेलने जोरात पुसू नका. ओले केस विंचरू नका. नैसर्गिकरित्या सुकू द्या. केस ओले असताना खूप नाजूक असतात.
केस विंचरण्याची योग्य वेळ. केस पूर्ण सुकल्यावरच विंचरा. मोठ्या दातांचा कंगवा वापरा. खालीपासून वर हळूहळू केस मोकळे करा. तेल आहार सुंदर केस. केवळ तेल लावून उपयोग नाही, आहारात हे असायलाच हवे. हिरव्या भाज्या, डाळी, बदाम, अक्रोड, घी, भरपूर पाणी. आतून पोषण मिळालं तरच केस सुंदर होतात. केसांसाठी झोप किती महत्वाची? रोज सात ते आठ तासांची झोप आवश्यक आहे. झोप कमी असेल तर केस गळती वाढते. शेवटची खास टिप, आठवड्यातून एकदा खोबरेल तेल, एरंडेल तेल, मेथी पूड हे मिश्रण केसांच्या मुळांवर लावा. तीन चार आठवड्यात केस गळणे कमी झाल्याचं स्पष्ट दिसेल. सखी हो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि सखी किचन टिप्स चॅनलला नक्की सदस्यता घ्या. तुमचे प्रश्न किंवा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.